श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. तर स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना सुंदर विचार सांगतात, ते नक्कीच ऐका. स्वामी सांगतात, बाळानो, आयुष्यात ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकता त्या खरोखरच बदलून टाका. पण बाळानो, ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्या स्वीकारा आणि त्या स्वीकारू शकत नाही त्या सोडून द्यायला शिका, पण स्वतःला अगदी खुश ठेवा. स्वामी सांगतात, बाळानो ऐका हा, जेव्हा आपल्या आतले अस्तित्व आणि ईश्वरी अस्तित्व एकरूप होते तेव्हा आपली भक्ती फलद्रूप होते आणि ही एकरूपता आपला अहंकार कमी झाल्याशिवाय शक्यच होत नसते. मीच करतो, मलाच सर्व जमते ही भावना जेव्हा गर्वाने खाली पडते आणि समर्पणाची इच्छा जागृत होते तेव्हा तेव्हा बाळानो आपले देवाशी नाते अगदी घट्ट होत जाते आणि आपल्यात सर्वात चांगला बदल घडतो, हे लक्षात ठेवा बाळानो. तसेच बाळानो, जेव्हा आपण परमेश्वरावर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्या वाटचालीत अडथळे कमी होत जातात. बाळानो, परमेश्वराच्या नामाने पापी माणसे सुद्धा पुण्यवान बनतात. अगोदर घडलेले अपराध नाम हे नाहीसे करतो आणि वाया गेलेल्या माणसांना नाम तारत असते. परमेश्वराचे नाम सर्व प्रार्थना प्रार्थनांचा, सेवेचा, पूजेचा राजा आहे आणि नामाच्या आनंदापुढे त्याला नशिबाची किंमत कळतच नाही. बाळानो, नामाचे सामर्थ्य फार मोठे विलक्षण आहे. तेव्हा बाळानो, नाम घ्यायला कधीच आळस करू नका. स्वामी सांगतात, बाळानो, जीवनात अडचणी असल्या तरी देवाचे तुम्ही नाम घ्या, आळस करू नका, कारण लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्व नाश होतो. बाळानो, कोणताही प्रसंग आला तरी नामस्मरण कधीच तुम्ही सोडू नका. त्यातूनच परमात्मा तुम्हाला हात देईल आणि तुम्हाला मदत करेल. बाळानो, जेव्हा तुम्ही चुकता, पडता, भरकटता तरीही आम्ही तुम्हाला सावरतो. कधी कठोर तर कधी प्रेमळ बनून तुम्हाला आम्ही परिपक्व करत असतो. स्वामी सांगतात, बाळानो, या विश्वात देवाची खरी ओळख करून देण्याचे सामर्थ्य फक्त सद्गुरूमध्येच असते. बाळानो, सद्गुरू प्रत्यक्ष अनुभूतीतून दाखवत असतात. तसेच बाळानो, जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा सारखा विचार करत बसू नका. बाळानो, तुम्ही फक्त परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवा. योग्य वेळी परमेश्वर स्वतः मार्ग तुम्हाला दाखवत असतो. आणि बाळानो, परिस्थिती हा सर्वात मोठा गुरु आहे, कारण जगायचे कसे हे आणि कोणाशी वागायचे कसे हे परिस्थितीशिवाय दुसरे कोणीच शिकवू शकणार नाही.
फक्त आपले प्रयत्न हे कधीच सोडू नका. स्वामी सांगतात, बाळानो, प्रयत्न केल्याशिवाय कोणतेही काम चांगले होत नाही. तसेच बाळानो, संकटात कधीच तक्रार करू नका. संकट झेलण्याची ताकद ठेवा आणि आनंदात अहंकार आला तरी वाढू नका. कारण बाळानो, शक्ती म्हणजे श्रद्धा. शब्द संपले तरी श्रद्धा संपत नसते. बाळानो, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धेमुळे नम्रता येते. स्वामी सांगतात, बाळानो, परमेश्वर भक्तांना दोनच गोष्टी देतो आणि त्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, प्रयत्न आणि सेवा. प्रयत्न म्हणजे आपली जबाबदारी असते, म्हणजे मनापासून केलेली धडपड आणि स्वतःच्यात काहीतरी बदल घडवणे. सेवा म्हणजे अहंकार कमी करण्याचा मार्ग, कोणतीही अपेक्षा न ठेवता केलेली मदत. आणि सेवा करताना मी केले हा भाव न ठेवता देवाकडून माझ्या हातून घडले हा विचार ठेवायचा. बाळानो, लक्षात ठेवा. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले ऐकून? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.